अत्यंत उत्कृष्ट पकडीचा नमुना मैदान क्रमांक एक वर. चारही तुल्यबळ संघ उपांत्य फेरीत आमने सामने सातिर्जेच्या या ग्राउंडवर. जय हनुमान चरी ओंकारेश्वर वेशवी.
काय दिसत नाही रे.
प्रत्येक खेळाडू तीन चार महिने अत्यंत जिकरीने सराव करत असतो कबड्डीचा आणि उराशी बाळगलेली स्वप्न साकार करण्यासाठी रायगड जिल्ह्याच्या अनेक कानाकोपऱ्यात आपल्या संघासहित बळ आजमावत असतो.
या ठिकाणी प्रसन्नजी सुर्वे फायनल सम्राट यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी पुन्हा एकदा शुभम आपल्याला विनंती करतो, प्रसन्नजी सुर्वे यांचं स्वागत करायचं आहे.
सहा नंबरचा हा जो वाघोडे संघाचा चढाईपटू आहे याने प्रणव यांनी जर चढाई एक चढाईत जर एक जरी पॉइंट मारला तरी पाचशे रुपयाचं पारितोषिक पिंट्या नार्वेकर यांनी लावलेलं आहे. हजार रुपयाचं पारितोषिक लावलेलं आहे, माफ करा. वाघोडे संघाचा हा अत्यंत उत्कृष्ट फलंदाज, सहा नंबर जर्सी परिधान केलेलं भगवं वादळ उराशी घेऊन पुन्हा एकदा बक्षीस अबाधित आहे प्रणवचं.
फलंदाज असंच राव आता तेव्हा दिसते व्हिडिओ.
दरम्यान नक्कीच राजू सर आपण बघतोय की अशा प्रकारचे बक्षीस लावणारे जर दानशूर असेल आणि या ठिकाणी झटापटीमध्ये रायडर सेफ जातोय.
नाही.
थोडीशी कांगारू जंप आणि तब्बल दोन गुणांची कमाई करतो या ठिकाणी. सेमीफायनलचा सामना जरी बक्षीस पात्र ठरलो असलं तरी आपल्याला इथपर्यंत समाधान मानायचं नाही राजू सर या चार संघांचं उद्दिष्ट, कारण भव्य दिव्य असे चषक समोर चमकताना दिसत आहेत, त्यामुळे प्रथम क्रमांकाच्या चषकावर नाव कोरायचं आहे.
आता जो रेडवर आहे त्यांनी मगाशी दोन गुणांची कमाई केली, त्यासाठी जितेंद्रजी ठाकूर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपल्यावर घेऊन जायचा आहे. हाच तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
रक्ताने काढला हो बाहेर.
मांड्यांची थाप, पंचांची वेसल, प्रेक्षकांच्या टाळ्यांचा सर
राजू सर, नक्कीच आपण बघतोय सामना एक रोमांचक सामना ग्राउंड नंबर एक वर, जो सामना जय हनुमान वाघोडे वर्सेस जय हनुमान उचेडे याच्यामध्ये जय हनुमान वाघोडे हा संघ जर का विजयी झाला तर फायनल सम्राट प्रसन्नजी सुर्वे यांच्याकडून रोख रक्कम पाच हजार रुपयाचं पारितोषिक वाघोडे संघासाठी. नक्कीच एक नामी संधी राजू सर या ठिकाणी बघतोय. अर्थात बक्षिसासाठी आम्ही खेळत नसलो तरी जर बक्षीस दिलं तर मर्दानकीचं बक्षीस आम्ही नक्कीच घेणार. रोमांचक लढत दोन्ही मैदानावर चारही संघ बक्षीस पात्र, मात्र या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ गुण आणि मात्र ज्यांनी मगाशी सुद्धा एक चांगली रेड केली तो हा तीन नंबर जर्सी परिधान केलेला, त्याचं या ठिकाणी टाळ्यांच्या कडकडाटसह कौतुक केलं जात आहे. हा उचेडे संघाचा तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर मगासपासून चांगल्या रेड करतोय, एक दोन गुणांची कमाई करतोय, तितकंच त्याचं कौतुकही केलं जातंय सपोर्टर्स करून. या ठिकाणी काही प्रेक्षक वर्ग असा आहे तो फक्त ओंकार वेशवीसाठी आलेला आहे. या ठिकाणी काही प्रेक्षक वर्ग आहे तो श्री हनुमान चरीसाठी आलेला आहे. या ठिकाणी काही प्रेक्षक वर्ग आहे तो जय हनुमान वाघोड्यासाठी आलेला आहे. या ठिकाणी काही प्रेक्षक वर्ग आहे तो जय हनुमान उचेडेसाठी आलेला आहे. मात्र यातीलच काही प्रेक्षक वर्ग आहे तो सगळ्या संघांसाठी आलेला आहे. यालाच म्हणतात Kabaddi.
जयेश गावंड तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा. सर तुम्ही आता सांगितलं प्रत्येक प्रेक्षक वर्ग चरीसाठी, उचेडीसाठी, रेशमीसाठी आलाय, पण काही प्रेक्षक वर्ग रायगड रायगड जिल्ह्यातला असा आहे तो फक्त आणि फक्त कबड्डीच्या प्रेमापोटी आलेला आहे, कारण त्यांना अत्यंत उत्कृष्ट खेळ हा ओपन स्पर्धेमध्ये पाहायला मिळतो. जबरदस्त असे बोनस, जबरदस्त पकडीचे नमुने, अत्यंत उत्कृष्ट चढाई, जिगरबाज खेळ म्हणजेच Kabaddi. आणि हा खेळाचं प्रदर्शन रायगड जिल्ह्यातले अनेक खेळाडू या ठिकाणी प्रेक्षक वर्गांना ही मेजवानी देतात. खरोखर अत्यंत उत्कृष्ट खेळाडू.
दरम्यान ग्राउंड नंबर दोन वर जो सामना चालू आहे, ओंकार वेशवी वर्सेस श्री हनुमान चरी. त्या वेशवी संघातील नानाने जर का सर्व्हिस करून गुणांच्याकडून दोन हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येणार आहे. आणि वाघोडे संघ जर का जिंकला तर प्रसन्नजी सुर्वे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं पारितोषिक. बक्षिसांची खैरात ज्या पद्धतीने समुद्राला एक एक लाट येत जाते, आमच्या दिलीपजी राऊत यांनी सुरुवात केली ती लाट आर्थिक रूपाने, बक्षिसांच्या रूपाने, आणि आता अनेक लाटा ज्याच्यामध्ये एक लाटेचं नाव आहे चिंबुलकर, एक लाटेचं नाव आहे जितेंद्रजी ठाकूर, एक लाटेचं नाव आहे महेशजी नार्वेकर, एक लाटेचं नाव आहे प्रसन्नजी सुर्वे. अनेक अशा लाटा येणार आहेत, पाहायचंय आपल्याला. सन्माननीय पिंट्याजी नार्वेकर नावाची सुद्धा एक दानशूरतेची सुनामी लाट आहे.
नक्कीच सर, या ठिकाणी जे दानशूर व्यक्तिमत्व सर्व जे बक्षीस जाहीर करतात, या बक्षिसामागे या मुलांची जी मेहनत दिसते, अंगाला अंगा खांद्यावर लागलेली माती दिसते, यांनी तीन चार सहा महिने केलेली जी मेहनत दिसते, या मेहनतीचं कुठेतरी फळ त्यांच्यापर्यंत पोचावं, त्यांच्या घरातल्यांपर्यंत ही शाबासकी पोचावं, हा उदात्त हेतू प्रत्येक दानशूर या व्यक्तिमत्वाचा असतो. या ठिकाणी आपलं नाव जाहीर व्हावं हा उद्देश कुठल्याच या हेतूचा नसतो. त्याच्यामुळे थोड्याफार फरकाने का होईना प्रत्येकाला शाबासकी मिळावी, त्यांच्या बाहूला बळ मिळावं यासाठी दिलेली ही बक्षीस वितरण सोहळा असतो. आणि खरोखर हे कौतुकास्पद आहे सगळ्या दानशूर व्यक्तिमत्वाचं. आमच्या सातिर्जे ग्रामपंचायतीतर्फे खरोखर मनापासून आभार.
धन्यवाद. समईला साथ आहे ज्योतीची, समईला साथ आहे ज्योतीची, अंधाराला साथ आहे प्रकाशाची. समईला साथ आहे ज्योतीची, अंधाराला साथ आहे प्रकाशाची, चंद्राला साथ आहे चांदण्यांची, आणि शुभमला साथ आहे आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची. शुभम, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा कोटी कोटी लाख लाख शुभेच्छा. या स्पर्धेतील चालू असणारे दोन सामने आणि अंतिम सामना राजू सर, अगदी सामने जरी काही शिल्लक असले तरी प्रेक्षकांची गर्दी काही कमी होत नाही. मी आज नैसर्गिक वातावरणाला सुद्धा धन्यवाद देईन जितेंद्रजी ठाकूर सर. मात्र या ठिकाणी पकड होत आहे, थोडस निराशेचं वातावरण आणि जबरदस्त या ठिकाणी जल्लोष केला जातोय तो उच हॅलो, उचेडेच्या पेंडालमध्ये तो जल्लोष केला जातोय. कधी ओटी येते वाघोडेकडे तर कधी ओटी येते उचेडेकडे, कधी भरती येते उचेडेकडे तर कधी भरती येते वाघोडेकडे. मात्र ही भरती पाण्याची नव्हे बरं का मंडळी, तरी भरती येते जल्लोषाची, ही भरती येते गुणांची.
पुन्हा एकदा वाघोडे संघाचा सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू डाव्याकडच्या दिशेला सुंदर लात फिरवली होती. सहा नंबरचा प्राईज हा एक गुण प्राप्त केल्यास एक हजार रुपये पारितोषिक सन्मान्य पिंट्या नार्वेकर यांच्याकडून.
एक गुन्हा अजून त्याला मार.
पहिलाच मारला ना त्याने.
रिक्त हस्ते पुन्हा एकदा आपल्या संघाच्या पाण्यात.
पहिला मारलेला तो तेव्हा इकडे फिरलेला.
उंच आणि बलदंड असा देह उचेडी संघाचा, शांत आणि संयमी खेळी, कारण आपल्या संघाचं धावफलक प्रत्येक खेळाडूच्या डोक्यात फिट असतं आणि त्यानुसारच ही सगळी कुरघोडी चालू असते.
ए, मध्ये मध्ये राहतात नुसते.
राजेश.
जयेश गावंड पुन्हा एकदा चढाईसाठी तयार. तीन नंबर जर्सी परिधान केलेला, पूर्ण नकशिकांत माखलेला देह, अनेक ठिकाणी पट्ट्या लावलेला देह, अत्यंत फिट असा देह संघाला विजयाच्या दिशेला नेण्याचा प्रयत्न मैदान क्रमांक तीन वर उचेडे विरुद्ध वाघोडे. एक जबरदस्त ऑफर पुन्हा एकदा आलेली आहे उपांत्य फेरीसाठी. चारही संघांच्या खेळाडूंनी इकडे लक्ष द्या. सुपर रेड ज्या ग्राउंडवर होईल, म्हणजे एका चढाईत तीन खेळाडू बाद केल्यास एक हजार रुपयाचं पारितोषिक सन्माननीय प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. सुपर रेड पुन्हा एकदा सहा नंबरचा खेळाडू एका चढाईत गुण प्राप्त केल्यास पिंट्या नार्वेकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक या खेळाडूला लावलेलं आहे. सुंदर लात फिरवलेली आहे. गुण प्राप्त करून आपल्या संघाला उभरत्या दिशेला नेण्याचा प्रयत्न. सहा नंबर जर्सी परिधान केलेला उत्कृष्ट चढाईचा नमुना, एक हजार रुपयाचं पारितोषिक पिंट्या पिंट्या नार्वेकर यांचं पटकावलेलं आहे. एका चढाईत जर दोन गुण प्राप्त केल्यास दोन्ही ग्राउंडवर एका चढाईत जर दोन गुण प्राप्त केल्यास सन्माननीय जी महेशजी नार्वेकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे. एका चढाईत दोन गुण प्राप्त केल्यास आणि सुपर रेड झाल्यास प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे.
हॅलो, वाघोडे संघ विजय झाला तर प्रसन्नजी सुर्वे पाच हजार रुपये च पारितोषिक या ठिकाणी. जर वेशवी संघ जर का विजय झाला तर प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून दोन हजार रुपयाचं पारितोषिक. तसेच वेशवी संघातून नानाने जर पॉइंट मारला तर पाचशे रुपये जितेंद्रजी ठाकूर यांच्याकडून. तसेच सुपर रेड जर का झाली तर या ठिकाणी प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून एक हजार रुपये चारही संघातील कोणालाही. आणि एकाच चढाईमध्ये दोन गुण प्राप्त केल्यास महेशजी नार्वेकर यांच्याकडून एक हजार रुपये.
आपला संघ पिछाडीवर असताना सुद्धा वाघोडे संघाकडून अत्यंत संयमी आणि अत्यंत शांत असा खेळ चालू आहे. कारण Kabaddi हा खेळ असा आहे की तो अत्यंत संयमी आणि शांततेनेच खेळण्यासारखा खेळ आहे आणि अत्यंत संयमी खेळ खेळणारे संघ या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. पुन्हा एकदा गावंड अत्यंत सुरक्षित चढाई पुन्हा आपल्या संघाच्या पाल्यात सुरक्षित. पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला प्रणव संघाला पिछाडीवर ठेवला असताना विजयाच्या दिशेकडे प्रयत्न करण्याचा पाच विरुद्ध एक प्रणव उत्कृष्ट चढाई, एक गुण प्राप्त करून आपल्या पुन्हा संघाच्या पाल्यात सुरक्षित.
आणि आज या ठिकाणी आपण बघतोय मात्र नक्कीच ज्या पद्धतीने क्रिकेटच्या भाषेमध्ये विराट कोहली सगळ्यांना नडत असतो त्याच पद्धतीने हाच तीन नंबर जर्सी परिधान केलेला रायगड सध्या वाघोडेला नडत आहे. रेड वर रेड टाकतोय आणि या ठिकाणी रेड वर रेड टाकतोय आणि गुणांची कमाई करतोय.
मैदान क्रमांक दोन वर सुपर रेड झाली ना सर? सुपर रेड, सुपर रेडचं पारितोषिक पटकवलेलं आहे. कृपया त्या खेळाडूचं नाव लिहून ठेवायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर गुणलेखकांनी कृपया लक्ष द्या. सुपर रेड झालेल्या त्या खेळाडूचं नाव या ठिकाणी लिहून ठेवायचं आहे. सन्माननीय श्री प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून त्या खेळाडूस एक हजार रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी जाहीर केलेलं ते देण्यात येणार आहे.
क्षणभर विश्रांती मैदान क्रमांक एक वर उचेडे विरुद्ध प्रेक्षकांच्या टाळ्यांचा आवाज प्रकाश झोतात आणि गुलाबी थंडीत चालू असलेले कबड्डीचे हे भव्य दिव्य सामने. रायगड जिल्ह्यातले मातब्बर सोळा संघ. सौरभ शेख, ओंकार वेशू या संघातील खेळाडूने सुपर रेड टाकून एक हजार रुपयाचं पारितोषिक सन्माननीय प्रशांतजी चिंबुळकर यांचं पटकावलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट चढाईचा नमुना मैदान क्रमांक एक वर.
राहुल सर, आपण बघतोय तब्बल नऊ गुणांची आघाडी घेऊन उतरलेला दुसऱ्या हाफमधील उचेडे संघ. मात्र पहिल्या हाफचा जो जोश होता, जो कॉन्फिडन्स होता, तो थोडासा कॉन्फिडन्स कमी करण्यामध्ये यशस्वी ठरताना दिसतोय तो वाघोडे संघ. कारण सुमित माने शांत संयमी असा कोच, माहित आहे की कधी आपल्या खेळाडूंना उचल घ्यायला सांगायची, अर्थात झुंजार वृत्ती घ्यायला सांगायची आणि कधी थोडासा गनिमी कावा करायला सांग.
भूमीला प्रणाम करून पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा वाघोडे संघाचा भगवं वादळ घेऊन उचेडेच्या पाल्यामध्ये चार विरुद्ध एक आपल्या संघाला विजयाच्या दिशेने आघाडी केलेला हा अत्यंत उत्कृष्ट चौडा, वन ऑफ the best पकड मैदान क्रमांक एक वर उचेडे संघाकडून.
दरम्यान ग्राउंड नंबर दोन वर नानाने चौडा मारल्यास अँकल होल्ड केला तर पाचशे रुपयाचं पारितोषिक जितेंद्रजी ठाकूर यांच्याकडून नानासाठी ग्राउंड नंबर दोन वर.
दरम्यान मैदान क्रमांक एक वर उत्तरास प्रत्युत्तर.
अर्थात आमचे मनोहर पाटील यांचा सुपुत्र पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला ग्राउंड नंबर एक वरील हा रायडर खोलवर चढाई करतोय. त्याला माहित आहे फोर अपोजिट वन, चार विरुद्ध एक असा हा सामना, अशी ही संघर्ष लढत ग्राउंड नंबर एक वर पाहायला मिळत आहे.
गेम पडतं ना तर येतोय मॅच.
बॅक लेग टच करण्याचा प्रयत्न मनोहर पाटील, आपण असाल तर व्यासपीठावर यायचं.
गेला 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 तो बघ तो पण हो. आई जाऊ दे.
मनोहर पाटील
लागला नव्हता हो तरी पेटला त्याला.
लागलेला रे, लागला.
मैदान क्रमांक एक वर उचेडे विरुद्ध वाघोडे. तीन नंबर जर्सी परिधान केलेला जयेश गावंड, रायगड जिल्ह्यासाठी कुमार गटात खेळलेला हा खेळाडू, अत्यंत फिट अशी तब्येत. पुन्हा एकदा संघाला
एकची राहते त्यांची.
बोनस मारण्याचा प्रयत्न. मैदान क्रमांक एक वर उचेडे विरुद्ध वाघोडे.
उडी उठ उठ उठ.
रायगड जिल्ह्यातील दोन तुल्यबळ संघ आमने सामने उपांत्य फेरीत सातिर्जेच्या या मैदानावर.
यायले पंच मधी मधी नुसते.
त्यांचा निर्णय, बोनस पॉइंट उचेडे संघाला. दोन विरुद्ध एक. सहा नंबर जर्सी परिधान केलेला वाघोडे संघाचा हा चढाईपटू.
आणलं दोन्ही रे दोन्ही.
अत्यंत उत्कृष्ट चढाई नमुना, चढाईचा नमुना मैदान क्रमांक एक वर प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट.
आई जाऊ दे. एक एकची हो त्यांची एकची.
गुणाने जिंकून फायनल मध्ये दिमाखात प्रवेश केलेला आहे. बॅडलक या ठिकाणी श्री हनुमान चरी मात्र आपणही बक्षीस पात्र आहात.
रायगड जिल्ह्याच्या अनेक कानाकोपऱ्यात अनेक गावांमध्ये होणारे Kabaddi प्रेमी,
आई जाऊ दे.
जबरदस्त खेळी वाघोडे संघाकडून.
तो भडकलाय बघा.
खरोखर वाघोडे संघाच्या कोचला खरोखर शतशत प्रणाम आहे. काय संयमी खेळी आहे आणि काय गनिमी कावा आहे या संघाचा.
राजू सर, मी मगाशीच म्हटलं या ठिकाणी बघा नऊ गुणांची आघाडी घेऊन उतरलेला दुसऱ्या हाफमध्ये उचेड्या संघाला नक्कीच सुमित मानेला या ठिकाणी मानायला लागेल कोच कसा असावा. नऊ गुणांची तब्बल आघाडी घेऊन मधल्या काळामध्ये सुद्धा थोडासा बॅकफुटवर गेलेला वाघोडे संघ आता मात्र
करण्याजोगी गोष्ट आहे. उसवलेला घोडा आणि मातलेला हत्ती एक वेळ रोखू शकतो, पण कबड्डीच्या मैदानावरचे सात प्लेयर शांत ठेवायचं हे खूप मोठं कार्य या ठिकाणी मी सुमित माने या कोचला पाहतो.
गेलेला हो.
क्या बात आहे. कोच कसा असावा तर सुमित माने सारखाच असावा.
राजू सर, ज्या जयेंद्राने आतापर्यंत रेडच्या रूपाने आपल्या संघाला मजबूत स्थितीमध्ये नेलं होतं त्याच जयेंद्राला या ठिकाणी पकड होऊन कोर्टच्या बाहेर ठेवलंय. जयेंद्र जेवढा वेळ कोर्टच्या बाहेर राहील नक्कीच उचेडेसाठी हा खूप मोठा धोका असणार आहे.
पंचांची भूमिका महत्वाची, लाईनमनची भूमिका महत्वाची. सामना अतिशय रोमांचक अवस्थेत. सेमी फायनल कशी असावी? अशी असावी. Kabaddi मायबाप रसिक मात्र खुश.
असे Kabaddi रसिक असे प्रेक्षक आहेत ज्यांनी श्वास सुद्धा रोखून ठेवलेले आहेत. उपांत्य फेरीचा चालू असताना मैदान क्रमांक एक वर अत्यंत जबरदस्त कबड्डीची मेजवानी. बारा नंबर जर्सी परिधान केलेला हा बलदंड देह वाघोडे संघाचा सुमित माने यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेला हा वाघोडे संघ पहिल्या हाफमध्ये नऊची पिछाडीवर असलेला संघ.